ये शान है, ये मान है, वतन का ये सम्मान है, चले वतन इसी से है, ये मेरा अभिमान है, ये मेरा संविधान है. Hi everyone, I'm Swara Kalyan Sutkar. First of all, wish you all a very happy Constitution Day. संविधान दिवसाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. Today, twenty-sixth November, Constitution Day. On twenty-sixth November nineteen forty-nine, the Constitution of India was adopted and it was came into enforced on twenty-sixth January nineteen fifty. Since when the Constitution has been successfully guiding the path and process of India. Doctor Babasaheb Ambedkar is the chief architect of the Indian Constitution. The Constitution of India is the supreme legal document of India and the national written largest constitution in the world. It had four hundred forty-eight articles in twenty-five parts, twelve schedules and five appendix. The completion of the draft had taken two years, eleven months and seventeen days. Doctor Babasaheb Ambedkar presenting the final draft to Doctor Rajendra Prasad, the President of Constitution Assembly. Constitution protects our rights to all the day and night. That is why Constitution matters. Because it works even for those who don't believe on it. लड़ने के लिए पढ़ना होगा, पढ़ने के लिए लड़ना होगा. किताबें तो बहुत सी पढ़ी होगी तुमने, मगर हक और अधिकार जानने के लिए संविधान पढ़ना होगा, संविधान पढ़ना होगा. The Indian Constitution Preamble. We, the people of India, having solemnly resolved to constitute India into a socialist, socialist, democratic republic and secular to all citizens. Article first of the Indian Constitution is India, that is Bharat. म्हणजे संविधानातल्या पहिल्या कलमात म्हटलेले आहे की इंडिया म्हणजेच भारत. हा संदेश आहे देशाच्या समानतेचा, परंपरेचा, एकतेचा आणि अखंडतेचा. The Indian Constitution gives us a six fundamental rights to every citizen. म्हणजे भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला सहा मूलभूत अधिकार दिलेले आहेत. ते अधिकार Article fourteen to eighteen, कलम चौदा ते अठरा, राईट टू इक्वालिटी, समानतेचा अधिकार, Article nineteen to twenty two, कलम एकोणीस ते बावीस, राईट टू फ्रीडम, स्वातंत्र्याचा अधिकार, Article twenty three and twenty four, कलम तेवीस आणि चोवीस, राईट अगेन्स्ट एक्सप्लोटेशन, शोषणाविरुद्धचा अधिकार, Article twenty five to twenty eight, कलम पंचवीस ते अठ्ठावीस, right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, Article twenty nine and thirty, कलम एकोणतीस आणि तीस, कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्स, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्काचे अधिकार, Article thirty two to thirty five, कलम बत्तीस ते पस्तीस, राईट ऑफ कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज, घटनात्मक उपायांचे अधिकार. नवा कायदा नवा देश आणि त्याचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
शहात्तर वर्षात भारतीय संविधानाने आपल्या देशाला एक अखंड राष्ट्र, एक विचार, एक आशा आणि उज्ज्वल असे भविष्य दिले. हा उत्सव फक्त संविधानाचाच नसून हा उत्सव स्वातंत्र्य सैनिकांच्या स्वप्नांचा देखील आहे. एक असा भारत देश जिथे प्रत्येक व्यक्ती न्याय, समानता, स्वातंत्र्यता आणि बंधुता यासोबतच सन्मानाने जीवन जगत असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण करताना जे समानतेचे बीज रोवले होते, आज त्याचे विशाल वटवृक्ष झाले आहे आणि आपल्याला सावली देत आहे. आज आपण गर्वाने सांगू शकतो की एकेकाळी आमच्या देशात सती प्रथासारखी एक अमानविक प्रथा होती आणि आज त्याच देशात एक आदिवासी महिला राष्ट्रपती पदासारख्या देशाच्या सर्वोच्च स्थानावर आहेत. महिला पंतप्रधान, महिला लोकसभा अध्यक्षा, महिला राज्यपाल, महिला मुख्यमंत्र्यांची संख्या तर खूप जास्त आहे. ही संविधानाचीच ताकद आहे. कोणतेही अधिकार नसलेल्या फक्त चूल आणि मूल हेच तुझे काम यामध्ये बंदिस्त असणाऱ्या महिला आज या सर्वांची बंधने तोडून आज क्रिकेट वर्ल्ड कप जिंकतात व संपूर्ण जगात देशाचे नाव रोशन करतात. हा विजय देखील संविधानाने दिलेल्या अधिकारांचाच आहे, हे विसरून चालणार नाही. संविधानाच्या समानतेच्या अधिकारात एक असे वातावरण निर्माण झाले जिथे एक चहा विकणारा मुलगा देशाचा पंतप्रधान होण्याची स्वप्न पाहतो आणि ते साकार देखील करतो. जिथे आपण धर्म, जात, लिंग, प्रांत यामध्ये विखुरलो होतो, संविधानानेच आपल्या सर्वांना भारत या नावाने जोडले. संविधानाने आपल्या सर्वांना शिक्षणाचा समान अधिकार दिला आहे. एका कामगाराचा मुलगा देखील डॉक्टर, इंजिनियर, I S अधिकारी हे बनू शकतो. ही प्रगती एका आत्मविश्वासाचीच आहे, जिथे आपण गर्वाने सांगतो की आपण भारतीय आहोत आणि हे संविधान आपले संविधान आहे. सत्यमेव जयते. जय भीम, जय भारत, जय संविधान. Thank you.